आजवर आपण परिचारक यांच्या सावलीखाली आपण होतात आता त्यांच्या येणाऱ्या आपण त्यांच्या विरोधात शटू ठोकणार आहात का काही विरोध नाही राष्ट्रवादीच उमेदवारी मागितलेली त्याने जर मला उमेदवारी दिली तर ते उभा राहतात परिचारक गटातून आपण बाहेर पडला या माध्यमातून आता काय ते सरळ मला मला माहिती नाही नाही येणाऱ्या विधानसभा निवडणूक आपण जर लढवत असाल तर परिचारकांची बी टीम असं म्हटलं जाईल का आता मी ते काय सांगणार कोण म्हणणार आहे त्याच्यावर आलो मी असं काय म्हणू शकतो विधानसभेसाठी उतारी शरद पवार गटातून लढावी यासाठी मोहिते पाटील यांची तर आग्रही म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून ते सांग त्यांची इच्छा असणारच आहे परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावा ती लोकांनीच मागणी लोकांनी जवळजवळ सहा महिने झाले मला सांगितलं की तुम्ही लढवावी इलेक्शन म्हणून मी यामध्ये मागणी करणार आहे आता हे लोकांना विचारून अजून मी काय फॉर्म भरला नाही पण मी आता मागणी करणार पंढरपूर मंडळ मतदारामध्ये अनेक राजकीय नेते तुलने आपला निवड कशा पद्धतीने लागेल मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षात काम केलेलं आहे आणि हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे आज आपण बघितलं तर मगवाडा तालुक्यातले नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत पंढरपूर तालुक्यातले उपस्थित राहिलेले आणि जनता माझ्याबरोबर आहे त्यामुळं मला काही त्याची अडचण नाही आपल्याच गावातील परिचारकांचे यांचे असलेले प्रशांत देशमुख यांनी असा देखील आता आरोप केला गेला आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा अट्ट असल्याचं देखील बोललं जातं मी स्वतः व्हाईस चेअरमन नको म्हणून सांगितलेलं माणूस सा। आमच्या टर्मला मी स्वतः मला व्हाईस चेअरमन नको नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे आता काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काय लोक बोलते आणि ह्या बोलण्याला मी काय महत्त्व देऊ म्हणजे हे विषय त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत मी सांगायचं आता दीड तास झालं कार्यक्रम चालू आहे त्यांनी अगोदर त्यांची मिरवणूक ठरलेली होती पण माझ्यासाठी त्यांनी उशिरा मिरवणूक काढली त्यांचं सहाचं टायमिंग होतं पण त्यांनी उशिरा मिरवणूक पायासाठी काढली त्यांना धन्य वेळ द्यायला तेवढी थोडं आणि परत त्यांनी बंद केला होता हे पण तुम्ही लक्ष द्या कारण त्यांना माहीत नव्हतं इथे मी बोलतो ज्यावेळेला त्यांना समजलं त्यावेळेला त्यांनी बंद सरळ आहे त्यांची प्रेरणास्पी निर्णय घेऊ शकतो नाही लोकसभेच्या वेळेला मी काम काम तिकडं करत होतो नाणा मतदारसंघात आणि हे तर आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलं तो मला दिसतंय समोर निकालाच्या माध्यमातून नाही काय तिकडे जर आपण एकटा राष्ट्रवादीचा प्रचार करत असतो तर हे तर येऊन बी जे मी करू शकल

आता सगळेच राजकीय ज्या वेळेला गणित बदलतील त्यावेळेस सगळ्यांनी सगळ्याला सोडले सगळ्यांनीच सोडले म्हणजे मी जर नावा जिल्ह्यात मी तर प्रत्येकाने आपल्या भूमिका ज्या त्या वेळेला बदललेल्या आहेत आता सगळे माहिती पाटलाकडे होती सगळ्या जिल्ह्याने माहिती पाठल्यावर सोडते शेवटी राजकारण आहे ज्या त्या वेळेला जे गणित बदल ते शिकवत असते आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे शून्यातनं पार्टी होती त्यावेळेगोष्त मी पण पार्टीचं काम करतो अजून का तर काय ठरलेलं नाही तु आता मागणी केल्यानंतर भेटू आपण वेळ घेऊन काय हरकत नाही आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार मी काय लोकांना नाही विचारता मागणी करू शकत शेवटी आपण ज्यांच्या जेव्हा राजकारण करतो त्यांची संमती असणं गरजेचं आहे ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करणार म्हणून मी आज विचारायसाठी काही सभा नाही कार्यकर्ते जे म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो तर परवाईक मी काय आमचे ठरावे लोक बोलून त्यांना विचारलं बाबा असा निर्णय खरं तर त्यांनीच मला घ्यायला हवला तरीसुद्धा काही लोकांना माहीत नसतं म्हणून सगळे जनरल लोक बोलावून आपण साधलंच मी दोन महिने झालं साधतो संवाद